मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये एक असं ठिकाण आहे जे दक्षिण काशी या नावाने ओळखले जाते. एक असं पवित्र स्थळ जिथे एक दोन नाही तर तब्बल 108 शिवमंदिरे आहेत आणि 3 नद्यांचं मिलन होतं. आज आपण जाणार आहोत nandurbar जिल्ह्यातील एका अद्भुत आणि प्राचीन तीर्थस्थळी ज्याचं नाव आहे प्रकाशा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण येथील इतिहास तुम्हाला आश्चर्यचकित करून टाकणार आहे.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहोत nandurbar बस स्थानकावरून आणि इथून आपल्याला जायचं आहे फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या प्रकाशा गावामध्ये आणि तिथे आपण पाहणार आहोत nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेले प्रकाशा गाव, जे दक्षिण काशी या नावाने ओळखले जाते. चला तर मग आता आपण पोहोचलो आहे प्रकाशा गावामध्ये आणि हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय तो आहे nandurbar ते शहादा हायवे. इथे आपल्याला बस उतरणार आहे आणि इथून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर दक्षिण काशी हे घाट आहे. चला तर मग आता आपण पोहोचलो आहे पहिल्या मंदिराजवळ. अशी 108 शिवमंदिरं तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत, त्यामुळं कुठेही जाऊ नका, व्हिडिओ मस्त होणार आहे, शेवटपर्यंत राहा आणि अजिबात व्हिडिओला स्किप करू नका, कारण की तुम्हाला समजणार नाही. मी मधलं मधलं थोडं थोडं तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही त्यातलं कापून कापून बघितलं तर तुम्हाला काही कळणार नाही मी तुम्हाला काय दाखवते ते. हे बघा, इथे हे हॉल आहे आणि समोरच तुम्हाला बघायला भेटणार आहे पहिलं मंदिर, जे श्री क्षेत्र kedareshwr mahadev मंदिर म्हणून ओळखले जाते, दक्षिण काशी प्रकाशा. हे बघा, चला तर मग आतमध्ये जाऊ. मित्रांनो, आतमध्ये येताच तुम्हाला पहिलंच डाव्या हाताला सती मातेचं मंदिर पाहायला भेटणार आहे, जे छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला श्री दत्त मंदिर, दत्तगुरूंचं सुद्धा मंदिर तुम्हाला इथे डाव्या हाताला बघायला भेटणार आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही ज्या दिशेला पाहाल ना त्या दिशेला तुम्हाला ह्या गावामध्ये मंदिर पाहायला भेटणार आहे. एकमेव मी अजूनपर्यंत पाहिलेलं हे गाव आहे जिथे तुम्हाला फक्त मंदिरच पाहायला भेटणार आहेत. आणि जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक एक मंदिर मी दाखवणार आहे. जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. परमपूज्य ब्रह्मलीन समाधी क्षेत्र आहे, ते समाधीचं हे स्थान आहे. दानपेटी काळोख असल्यामुळे एवढं काही दिसत नाही. हे बघा, आतमध्ये ध्यान करण्यासाठी बनवण्यात आलं आहे. हे पहिलं मंदिर आहे. याच्यानंतर दुसरं प्रमुख 3 मंदिर आहेत, त्यातलं kedareshwr mahadev मंदिर आणि त्याच्याच बाजूला असलेलं दुसरं मंदिरसुद्धा मी दाखवणार आहे. आणि तिसरं म्हणजे संगमेश्वर महादेव मंदिर. हे बघा, काशी विश्वेश्वर मंदिरसुद्धा उजव्या बाजूला आहे. एकाच मंदिरामध्ये 2 शिवलिंग आहेत, ते तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि याच्या शेजारी तापी नदी आहे, जी MP मधून गुजरात महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये जाते. हे बघा. चला आता आपण पहिलं kedareshwr mahadev मंदिर पाहू. आतमध्ये येताच तुम्हाला नंदी भगवानची मूर्ती बघायला भेटणार आहे, जी प्रत्येक महादेव मंदिरामध्ये असतेच असते. हे बघा, आणि त्या बाजूला सुद्धा आहे, कारण की दोन शिवलिंग आहेत या एका ठिकाणी एकाच मंदिरामध्ये, त्यामुळे तुम्हाला दोन नंदी भगवानांची मूर्ती बघायला भेटेल. एक आहे तापी माता मूर्ती आहे. आणि एवढं हे जुनं मंदिर आहे ना मित्रांनो की पूर्वी बघा मंदिराला छोटे दरवाजे असायचे, म्हणजे तुम्ही वाकूनच आतमध्ये प्रवेश करू शकता. हे बघा. आणि आताचे जे मंदिर आहेत ना त्यांना म्हणजे मोठे मोठे दरवाजे बनवले जाते, पण पूर्वीचे जे मंदिर होतं ना, हे बघा हे छोटे छोटे दरवाजे ज्यातून तुम्ही आतमध्ये प्रवेश वाकून करू शकता. हे बघा, हे kedareshwr mahadev शिवलिंग आहे, दर्शन घ्या. फटाफट आपल्याला दाखवायचं आहे, कारण की एवढे मंदिर येत आहेत ना की एका व्हिडिओमध्ये मला बसवता येणार नाही, त्यामुळे मी थोडं थोडंच तुम्हाला दाखवून पुढे पुढे जाणार आहे. हे बघा, चला दर्शन घेऊ आणि निघू शेजारीच असलेल्या काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये. हे बघा, आता आपण आलोय जे शेजारी शिवलिंग होतं काशी विश्वेश्वर शिवलिंग त्याच्याच समोर, आणि इथून आता आपल्याला प्रवेश करायचा आहे आतमध्ये. हे सुद्धा सेम टू सेम आहे, वरती दोन हत्ती आणि हा छोटासा दरवाजा आहे. इथे तुम्हाला जी चार मंदिरं बघायला भेटणार आहेत ना, प्रमुख चार मंदिरं, म्हणजे 108 शिव मंदिरं होती त्यातली चार इथली प्रमुख मंदिर आहेत. ते म्हणजे पुष्प दंतेश्वर महादेव मंदिर जे आपण नंतर पाहणार आहोत, आणि ही दोन जी आता आपण पाहिली kedareshwr mahadev मंदिर आणि दुसरं म्हणजे काशी विश्वेश्वर मंदिर. हे बघा, ही दोन मंदिरं एकाच ठिकाणी आहेत, बाकीची दोन आहेत ती लांब लांब आहेत. म्हणजे याच्या मागे सुद्धा एक मंदिर आहे जे पुष्पदंतेश्वर महादेव नावाने ओळखलं जातं. आणि चौथं प्रमुख मंदिर म्हणजे संगमेश्वर महादेव मंदिर, जे तीन नद्यांचा संगम आहे त्या शेजारी असलेलं हे संगमेश्वर महादेव मंदिर, जे मी तुम्हाला शेवटला दाखवणार आहे. तीन नद्या म्हणजे एक तापी नदी, दुसरी म्हणजे गोमाई नदी आणि तिसरी म्हणजे गुप्त असलेली पुलिंदा नदी, ते आपण मी शेवटलाच तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे जे तुम्ही पाहताय ना, हे तीन नद्यांच्या संगमाचं पाणी आहे, म्हणजे तिन्ही नद्या मिळाल्यानंतर जो पुढं प्रवास तापी नदीचा चालू होतो तो हा समोर तुम्ही पाहताय. आणि समोर तुम्ही पाहताय ना, हे पिंडदान वगैरे चालू आहे. या ठिकाणी स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि काही लोक इथे आपल्या पूर्वजांसाठी जे पिंडदानसारखे कर्मकांड करतात ते कर्मकांड करण्यासाठी सुद्धा इथे येतात. चला आता आपण आलोय तिसरं प्रमुख मंदिर म्हणजे श्री पुष्पदंतेश्वर मंदिर दक्षिण काशी, याच्यावर सुद्धा लिहिलंय. मित्रांनो, इथे काही सर्वे सुद्धा करण्यात आले होते जे ASI द्वारे, म्हणजे भारतीय पुरातत्व विभागाकडून, त्यांना सुद्धा इथे असं काही काही गोष्टी आढळून आल्या ज्या 2 ते 3 हजार वर्ष जुन्या होत्या. चला आता पुढे जाऊ. मित्रांनो, मंदिरात प्रवेश करण्या अगोदर तुम्हाला गणपतीची छोटीशी मूर्ती पाहायला भेटणार आहे डाव्या हाताला, आणि आतमध्ये आल्यावर तुम्हाला हे श्री पुष्पदंतेश्वर महादेव शिवलिंग बघायला भेटणार आहे. मी जास्त वेळ कुठल्याही मंदिरात थांबणार नाही, कारण की मला तुम्हाला सर्व हे एकाच व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे. हे आहे बिल्वेश्वर महादेव मंदिर, त्याच मंदिराच्या शेजारी हे छोटंसं मंदिर तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा.
आतमध्ये शिवलिंग आहे, हे बघा, हे आहे बिल्वेश्वर महादेव मंदिर. चला पटापट पुढे जाऊ. मित्रांनो, आता आपण जे जाणार आहोत, जिथे त्यावेळी जी काशी बनणार होती, काशीचा ओटा बनणार होता, घाट बनणार होता, त्यातला अपूर्ण भाग जो आहे ना तो आपल्याला आता पाहायला भेटणार आहे. हे बघा, हे सुद्धा छोटंसं शिवलिंग आहे जे या घाट ओट्याच्या शेजारी, ह्या समोर तुम्हाला दिसतं ना तो ओटा आहे इथला, जो अपूर्ण अवस्थेत आहे आता, असं तिथे लिहिलंय. हे बघा, आणि याच्याच बाजूला पंचमुखी शिवलिंगसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, असं सांगण्यात येतं की हे घाट अपूर्ण का राहिलं किंवा हा ओटा तुम्हाला अपूर्ण अवस्थेत का दिसतोय, कारण की सूर्यप्रकाश यायच्या अगोदर हे बनवायचं होतं असं मी ऐकलंय. जर चुकीचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की हे चुकीचं आहे. तर ते सूर्यप्रकाश आल्यामुळं ते काम थांबवण्यात आलं आणि ह्या ठिकाणाला प्रकाशा नाव असं देण्यात आलं. जसं तुम्ही वाराणसीच्या काशी घाटावरती ज्या विधी करतात तशाच विधी इथे सुद्धा केल्या जातात, पण हे तेवढं मोठं झालं नाही कारण की अपूर्ण असल्यामुळे तेवढं लक्ष इथे दिलं गेलं नाही. जसं वाराणसीमध्ये महादेवाची एवढी मंदिरं आहेत तशीच मंदिरं तुम्हाला इथे सुद्धा पाहायला भेटणार आहेत. आणि मी अजूनपर्यंत पाहिलेलं एकमेव हे ठिकाण आहे, कारण की मी वाराणसीला अजून गेलो नाही, त्यामुळे मी तिथलं सांगू शकत नाही. पण मी अजूनपर्यंत ज्या ज्या ठिकाणी फिरलो आहे त्या त्या ठिकाणापेक्षा इथलं जे मला पाहायला भेटलं ना ते सर्वात जास्त आहे. त्यामुळे एवढी मंदिरं मी एका ठिकाणी अजूनपर्यंत पाहिली नव्हती जेवढी मी ह्या ठिकाणी पाहिली. म्हणजे तुम्ही जिकडे बघाल ना तिकडे तुम्हाला पूर्ण अवस्थेत असो किंवा तुटलेल्या अवस्थेत असो, एक तरी शिवलिंग असं बघायला भेटणारच आहे. म्हणजे नजर फिरवाल ना तिकडे तुम्हाला शिवलिंग शिवलिंग शिवलिंगच पाहायला भेटणार आहे. ही एक छोटीशी मूर्ती आहे जी दगडावर कोरण्यात आले आणि याच्या शेजारी हे बघा पंचमुखी सिद्धेश्वर महादेव मंदिर. हे बघा, 5 मुख आहेत, 5 चेहरे आहेत या शिवलिंगला. आता समोरच तुम्हाला 3 दिसेल, मागच्या बाजूला 2 आहेत. बघा, पंचमुखी सिद्धेश्वर महादेव मंदिर. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अनेक शिवलिंग तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. आत्ता आपण आलोय श्री कपिलेश्वर महादेव मंदिर. तुम्ही बोलाल फक्त हे महादेवाचंच का दाखवतंय, कारण की हे ठिकाणच असं आहे की तुम्ही जिकडे बघाल ना तिकडे फक्त शिवलिंग शिवलिंगच पाहायला भेटणार आहेत. बघा, त्याच्या शेजारी सुद्धा जे मंदिर आहे ना ते सुद्धा शिवलिंगच आहे, महादेवाचंच आहे. चला आता आतमध्ये जाऊ. हे कपिलेश्वर महादेव मंदिर, फटाफट दर्शन घ्या, कारण की आता आपल्याला निघायचं पुढच्या बाजूला. जे मंदिर तिथे गेल्यावरच तुम्हाला मी नाव सांगितलं, एकदम जबरदस्त असं नाव आहे. तुम्ही जर हे नाव पहिल्या कधी ऐकलं असेल ना तर मला नक्की सांगा की आम्ही याच्या अगोदरसुद्धा हे नाव ऐकलेलं आहे. हे बघा, आता आपण आलो आहे श्री मामा भाचा महादेव मंदिर. ह्या मंदिराचं नाव आहे मामा भाचा महादेव मंदिर. तुम्हाला जर हे नाव माहिती होतं ना तर मला नक्की सांगा की आम्ही सुद्धा हे मंदिर पाहिलं आहे किंवा आम्ही असंच दुसरं मंदिर बघितलेलं आहे. चला आत्ता आतमध्ये जाऊ.
सर्व हे फास्ट फास्ट होणार आहे, चालता बोलता आपले व्हिडिओ असतात, त्यामुळे तुम्ही सिनेमॅटिक शॉटची वाट बघू नका किंवा अपेक्षा ठेवू नका की मी तुम्हाला एकदम सिनेमॅटिक काहीतरी दाखवणार आहे. माझ्या ह्या व्हिडिओ चालता बोलताच असतात, त्यामुळे आपले ब्लॉग हे असंच तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे बघा, हे आहे मामाबाचा शिवलिंग मंदिर आणि त्याच्यासमोर तुम्हाला दोन मूर्त्या बघायला भेटणार आहेत छोट्या छोट्या. चला आता जाऊ पुढच्या बाजूला, जिथे आपण पाहणार आहोत श्री कार्तिक स्वामी मंदिर. मित्रांनो, हे मंदिर वर्षातून फक्त एकदा उघडलं जातं आणि मी यायच्या अगोदर काही दिवसापूर्वीच कार्तिक पौर्णिमा येऊन गेली, त्यामुळं मला हे आता बंद अवस्थेत बघायला भेटणार आहे. कार्तिकी पौर्णिमेला फक्त एकदा हे ओपन केलं जातं, म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत. दुसरा दिवस लागला की हे पुन्हा लॉक करून पुढच्या वर्षी ओपन केलं जातं. चला आता पुढच्या बाजूला जाऊ. मित्रांनो, हे मंदिर आहे मनीषापुरी देवीचं, जे आता आपल्याला बंद अवस्थेत पाहायला भेटणार आहे, कारण की दुपारची वेळ आहे आणि आतमध्ये तुम्हाला ह्या मंदिरात सुद्धा शिवलिंग पाहायला भेटणार आहे. आता हे 2-3 मंदिर आहेत जी बंद अवस्थेत आहेत. समोर सुद्धा एक मंदिर आहे. म्हणजे हा गाव फक्त मंदिरानेच बनलं की काय असं वाटतंय, म्हणूनच असं मला तरी वाटतं की इथे काशी बनवण्यात येणार होती. चला आता आपण आलोय गणपती मंदिराजवळ. हे मंदिरसुद्धा आपल्याला बंदच भेटणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं ना, अजूनपर्यंत जेवढी मी मंदिरं तुम्हाला दाखवलीत, ही सर्व मंदिरं बघा, ह्यांची उंची कमी आहे. एवढी जुनी मंदिरं आहेत ना की त्यावेळी मला असं वाटतं छोटे छोटे मंदिरं ह्या भागात तरी बनवली गेली असतील. हे बघा, श्री क्षेत्र प्रकाशा आणि गणपती मंदिर. समोरसुद्धा एक मंदिर आहे. हे बघा, जर तुम्ही लक्ष देऊन बघितलं ना तर तुम्हाला कळेल की ह्या प्रत्येक मंदिराची हाईट कमी आहे. हे बघा, जास्त उंच मंदिरं नाहीत, एक लिमिटेड हाईट आहे आणि त्याचे दरवाजेसुद्धा तुम्हाला छोटेच बघायला भेटणार आहेत, जे वाकून आतमध्ये प्रवेश केला जाईल असे. एक तुटलेली मूर्ती आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे. चला मित्रांनो, आता आपण पोहोचलोय त्रिवेणी संगमावरती. तापी नदी, गोमाई नदी आणि पुलिंदा नदीचं संगम जिथे होतं ते हे ठिकाण आहे आणि त्याच्याच काठी असलेलं हे संगमेश्वर महादेवाचं मंदिर, जे आपण आज शेवटला पाहणार आहोत. ही चार एक मंदिर आहेत जी प्रमुख मंदिरं इथली मानली जातात. आता आपण त्यातलंच एक प्रमुख मंदिर पाहणार आहोत, ते म्हणजे संगमेश्वर महादेव मंदिर. मित्रांनो, जर तुम्हाला काशीला जायला जमणार नसेल किंवा जमत नसेल तर तुम्ही इथे येऊन सुद्धा तुमच्या ज्या काही क्रिया कर्मकांड आहेत ते इथे करू शकता. हे सुद्धा दक्षिण भारतातली जी वाराणसीमधली काशी आहे त्याचसारखं पौराणिक आणि प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. आतमध्ये आल्यावर आपल्याला पहिलं नंदी भगवानची मूर्ती बघायला भेटेल, जी कलर केलेल्या अवस्थेत आहे. कलर नाही करायला पाहिजे होता असं मला तरी वाटतंय, कारण की जे जुन्यातलं आहे ना तेच बघण्याची मजा मस्त असते असं मला तरी वाटतंय. असो, दर्शन घ्या. आता जाऊ पुढच्या बाजूला. बाजूलाच गणपतीची मूर्तीसुद्धा आहे. हे बघा, वरती सुद्धा तशीच सेम टू सेम मूर्ती बनवली. आणि इथे बघा दोन हत्ती आणि मध्ये हनुमंताची मूर्ती आहे. चला आता आतमध्ये प्रवेश करू. मित्रांनो, हे आपलं शेवटचं आणि प्रमुख मंदिर आहे, संगमेश्वर महादेव मंदिर. तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर इथूनच दर्शन घेऊ शकता, जर यायला जमत नसेल तर. तुमच्या मनातलं जे काही असेल ना तर मी महादेवाकडे मागतो. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी अशी मी महादेवाकडे प्रार्थना करतो. आणि इच्छा पूर्ण झाली तर एकदा तरी या ठिकाणाला भेट द्या, कारण की एवढं मस्त आणि पौराणिक हे ठिकाण आहे ना की तुम्ही बघूनच खुश व्हाल. चला आता आपण जाऊ बाहेरच्या बाजूला. हे बघा, हे मंदिराचा हा पूर्ण परिसर आहे आणि इथे सुद्धा मी 2-3 शिवलिंग पाहिले होते. हे आहे हनुमंताची मूर्ती जे खांबावरती बनवण्यात आले कोरीव काम करून. आणि हे बघा, हे वरती केलेलं नक्षीकाम. पूर्ण मंदिराला रंग गेलाय आणि त्याच्याच मंदिराच्या बाजूला हे बघा छोटे छोटे शिवलिंग तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. इथे तुम्ही कुठेही खोदकाम केलं ना तर एक तरी शिवलिंग त्या जागेत तुम्हाला बघायला भेटेल. जे सापडले तर वेगळेच आणि अजून सुद्धा सापडू शकतात असं मला तरी वाटतंय. हे बघा, हे खांबांवरती केलेलं नक्षीकाम आहे आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे. हे बघा, हे बघा, मला वाटतं समाधीचं आहे ते. चला आता आपण आलोय घाटावरती, जे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. हे बघा, आणि ही पूर्ण दिसते ना, ही 3 नद्यांचा संगम झाल्यानंतरची ही पुढे जाणारी तापी नदी. समोर तुम्हाला दिसते ना ती येते MP वरून तापी नदी. आणि माझ्या डाव्या बाजूला हे बघा, हे दाखवते ना, इथून दिसत नाही पण तिकडून गोमाई नदी येते आणि इथे गुप्त अशा अवस्थेत असलेली ही पुलिंदा नदीसुद्धा आहे असं सांगितलं जातं. मित्रांनो, ह्या ठिकाणाला तेवढंच महत्त्व आहे जेवढं उत्तर भारतातील काशीला आहे, जे वाराणसीमध्ये आहे. म्हणूनच या ठिकाणाला सुद्धा दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. इथे तुम्हाला 3 नद्यांचा संगम आणि 108 शिवमंदिरे पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल तर हे नंदुरबार रेल्वे स्टेशनपासून या बस स्टँडपासून फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही टॅक्सी किंवा महामंडळाच्या बसने इथपर्यंत येऊ शकता. मित्रांनो, जर माझ्याकडून चुकूनही या ठिकाणाची चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली असेल तर त्याबद्दल मी माफी मागतो. मी जाणून बुजून काही केलं नाही, जे मला दिसलं तेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला.
मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, जय महाराष्ट्र.